चला तर विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेलं एक टॉपिक ज्याचं नाव आहे सरासरी. सरासरी जर काढायचं म्हटलं विद्यार्थी मित्रांनो तर सरासरीची एक सोपी व्याख्या असते, सर्व दिलेल्या प्राप्तांकाची बेरीज भागिले एकूण संख्या. मग आजपर्यंत विद्यार्थी बऱ्याच वेळेला सरासरी काढत असताना मार्कांची सरासरी काढली जाते. फॉर एक्झाम्पल्स, जर तीन विषय एखाद्या शाळेचे त्याची जर चाचणी झाली असेल तर त्याला आपण तीनने भागतो. म्हणजे उदाहरणार्थ मराठीमध्ये त्याला वीस पैकी पडले बारा गुण, त्याच्यानंतर परत इतरत्र विषयामध्ये त्याला इंग्लिशमध्ये पडले सोळा गुण, परत एखाद्या दुसऱ्या विषयामध्ये जर पडले त्याला पंधरा गुण. तर अशा वेळेला जेव्हा आपण तीन विषयाची सरासरी काढतो तर तेव्हा त्या सर्व मार्कांची बेरीज भागिले तीन अशा पद्धतीने त्या मार्कांची सरासरी आपण काढत असतो. पण विद्यार्थी मित्रांनो, थोड्या वेगळ्या टाईपचे एक्झाम्पल्स आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर पहा, त्यातले पहिले एक सोपे सोपे एक्झाम्पल्स मी तुमच्यासमोर एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. बाळांनो, एक फॉर्म्युला सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. सरासरी जर काढायचं असेल त्याला ॲव्हरेज म्हणतो आपण, त्याला मीन पण म्हणतो. सरासरी काढायचं असेल तर best way A is equals to सर्व प्राप्तांकाची बेरीज भागिले त्याला एकूण संख्या असेल. आता उदाहरणार्थ एक सोप्या एक्झाम्पल्सपासून आपण स्टार्ट करूया. दिलेल्या संख्या कोणत्या आहेत? एक, चार, पाच, दहा. तर दिलेल्या चार संख्यांचं सरासरी काढता येईल का? हो सर, काही हरकत नाहीये. चार संख्यांचं सरासरी काढायचं असेल तर ए is equals to या सर्वांची बेरीज दहा पाच पंधरा, पंधरा चार एकोणीस, एकोणीस आणि एक वीस. मग अशा सर्वांची बेरीज भागिले एकूण किती संख्या आहेत? चार. एक, चार, पाच, दहा, याचा अर्थ चार संख्या आहेत. आणि त्या चारही संख्यांची बेरीज जर पाहिली असेल विद्यार्थी मित्रांनो तर वीस आहे. चार एक चार, चार पंचे वीस. असं अगदी कमी वेळेमध्ये मग स्पर्धा परीक्षा असेल विद्यार्थी मित्रांनो किंवा रेग्युलरचा स्टडी असेल, मग अशा कमी वेळेमध्ये आपल्याला अत्यंत बेनिफिशियल असलेला हा सरासरीचा टॉपिक आहे. मग फायनल याचा आन्सर आलं average is equals to five. Same अशाच पद्धतीचं एक दुसरं थोडं वेगळ्या टाईपचं एक एक्झाम्पल्स घेतलंय. आता इथे दिलेल्या संख्यांमध्ये एक्स मी टाकलेले, इथे दिलेल्या संख्यांमध्ये एक्स टाकलेले, पाच, दहा, पंधरा, वीस आणि एक्स यांचा ऑलरेडी सरासरी दिलेला आहे. मग त्यावेळेस सरांनी आत्ता सांगितलं होतं ॲव्हरेज इक्वल्स टू बेरीज अपॉन त्याला लागलेल्या एकूण संख्या असतील. आता मग या सर्वांची बेरीज किती असेल? चला तर सोडूया आपण. ए is equals to, आता सांगितलं मी फॉर्म्युला, सर्वांची बेरीज. मग पंधरा दहा, पंधरा दहा पंचवीस, पंचवीस आणि पाच तीस, तीस आणि वीस पन्नास, मग पन्नास अधिक एक्स. आणि दिलेले एकूण अंक किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, म्हणजे एकूण संख्या पाच आहे आणि त्यांचा ॲव्हरेज दिलेला आहे वीस. म्हणजे या एच्या जागी जर आपण वीस दिलं तर विद्यार्थी मित्रांनो यांचा बेस्ट वे की क्रॉस मल्टिप्लिकेशन्स करूया आपण. वीस पंचे शंभर, आणि उजवीकडे काय असेल तर पन्नास अधिक एक्स. जर हे पन्नास तिकडे गेले तर final answer we will get x is equals to fifty. म्हणजे दिलेल्या प्राप्तांकांमध्ये, दिलेल्या अंकमालिकेमध्ये जर तुम्हाला एक्सची किंमत काढायची असेल तर अशा पद्धतीने थोडं वेगळ्या पद्धतीचे एक्झाम्पल्स मी तुमच्यासमोर विद्यार्थी मित्रांनो मांडत आहे. मग ॲव्हरेज दिला असेल तर त्यावेळेस कसं काढायचं हे तुमच्यासमोर मी मांडून दिले. मग असे प्रश्न सुद्धा बऱ्याच वेळेला आठवीच्या स्कॉलरशिपला असेल किंवा इतरत्र स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असलेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो परत एक तिसऱ्या टाईपचे एक एक्झाम्पल्स आपल्यासमोर मी घेऊन आलेलो आहोत. तीन भावांच्या वयांची सरासरी वीस वर्ष आहे. आता इथे पहा, हे थोडं वेगळं आहे आणि अशा प्रकारचे प्रश्न हे निश्चित परीक्षेला विचारले जातात. तीन भावांच्या वयाची सरासरी वीस वर्ष आहे, म्हणजे आता एकूण त्यांच्या वयांचं किती असेल हे आपल्याला काढायचं. पहिल्या कंडिशन्समध्ये तीन भाऊ आहेत, त्यांच्या वयाची सरासरी वीस, म्हणजे वीस गुणिले तीन, या तिघांची बेरीज किती झाली साठ वर्ष. तीन भावांच्या वयांची बेरीज साठ वर्ष, त्यापैकी एकाचे वय दहा, दुसऱ्याचे वय वीस, म्हणजे दुसऱ्या कंडिशन्समध्ये त्या दोन भावांची, म्हणजे तीन पैकी दोन भाऊ असेल त्यांची बेरीज किती दहा अधिक वीस, या दोघांची बेरीज करायची, ती आली आपल्याकडे तीस. मग तिसऱ्या भावाचे वय काय असेल? तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आत्ताच सांगितलं होतं मी की तीन भावांच्या वयांची बेरीज साठ आहे, त्यापैकी दोन भावांच्या वयांची बेरीज जर तीस असेल तर तिसऱ्या भावाचं वय काढायचं असेल तर ह्याच्यामध्ये वजाबाकी. तर अशा पद्धतीने अत्यंत सोप्या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तर तिसऱ्या भावाचं इथे वय असेल तीस वर्ष. आणि जर तुम्हाला परत क्रॉस चेक करायचं असेल तर तीस, वीस आणि परत दहा या सगळ्यांची बेरीज करा साठ, साठ भागिले तीन, मग परत फायनल आन्सर आपल्याला सरासरी किती येईल ती वीस वर्ष. अशा पद्धतीने आपल्याला एखाद्या गणिताचं जर ठोकताळा जर बघायचं असेल तर काही सेकंदामध्ये परत ते गणित आपल्याला रिकॅप सुद्धा करून पाहता येतो. तर याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो अजून एक थोडं वेगळं गणित आहे. आता पाच संख्यांची सरासरी पन्नास आहे. आता थोडं वेगळं आहे, या पद्धतीपेक्षा थोडं वेगळं. पाच संख्यांची सरासरी पन्नास आहे, त्यापैकी तीन संख्यांची सरासरी चाळीस, तर उरलेल्या दोन संख्यांची सरासरी किती आहे पहा. तर विद्यार्थी मित्रांनो पहा कशा पद्धतीने आपल्याला ते सोडवायचे. आता पहिली कंडिशन्स, पाच संख्यांची सरासरी म्हटल्यानंतर पहिली कंडिशन्स पाच गुणिले पन्नास, पाच संख्यांची सरासरी आली विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे दोनशे पन्नास, म्हणजे त्यांच्या सर्व प्राप्तांकाची बेरीज दोनशे पन्नास आहे. त्यापैकी तीन संख्येची सरासरी चाळीस आहे, म्हणजे दुसऱ्या कंडिशन्समध्ये आपल्याला परत तीन संख्यांची सरासरी किती होती चाळीस, सरासरी गुणिले एकूण संख्या, सरासरी गुणिले एकूण संख्या ती आली आपल्याकडे चार त्रिक बारा म्हणजे एकशे वीस. आता उरलेल्या दोन संख्यांची सरासरी काढायची. मग पाच संख्यांची सरासरी जर दोनशे पन्नास, पाच संख्या एकूण जर त्यांची बेरीज दोनशे पन्नास असेल विद्यार्थी मित्रांनो, आणि तीन ज्या संख्या आहेत त्यांची जर सरासरी चाळीस चाळीस असेल तर त्यांची एकूण बेरीज एकशे वीस असेल, तर उरलेल्या दोन संख्यांची बेरीज किती असेल आपल्याकडे? या दोघांची वजाबाकी करा, शून्यामधून शून्य गेला शून्य, पाचमधून दोन गेले तीन, दोनमधून एक गेला एक. मग त्या दोन संख्यांची सरासरी. आता तुम्हाला सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, सरासरी काढायचं असेल तर एकूण प्राप्तांकांची बेरीज, मग त्या दोन प्राप्तांकाची बेरीज एकशे तीस भागिले दोन म्हणजे त्या दोन संख्यांची सरासरी आली आपल्याला पासष्ट पूर्णांक पासष्ट, करेक्ट. मग त्या दोन संख्यांची सरासरी जर आपण विचार केला, दोनने जर भागितलं तर बे सकम बारा आणि एक उरला बे पंचे दहा. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तिन्ही गणित जर बघितले असतील तर सरासरीचे खूप महत्त्वाचे गणित आहेत आणि हे रेग्युलरच्या सिलेबसला पण असतात आणि हे फाउंडेशन्समध्ये सुद्धा असतात आणि इतरत्र स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा असतात. तर अशा पद्धतीने सोपे सोपे जर ट्रिक्स जर तुम्हाला पाहिजे असेल विद्यार्थी मित्रांनो तर Karan Sir Academy follow करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.